नमस्कार मंडळी, Rewata Gavran Chav या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत पुरणपोळी. आता हे पुरणपोळीसाठी आपण हे पाणी घ्यायचं आहे. गंज थोडासा विसरून घ्यायचा, गंजामध्ये पाणी घ्यायचं आहे आपल्याला पुरणपोळी शिजवासाठी. आता यामध्ये आपण गंजामध्ये पाणी ठेवूया आणि हे डाळ घेतली, हे डाळ आपण धुवून टाकूया, कारण आपल्याला पुरणपोळी चुलीवरची करायची आहे. तर हे डाळ आपण धुवून घेतली छान. हे डाळ धुवून घ्यायची चांगली दोन पाण्यानं. हे डाळ आपण गंजामध्ये टाकून घेऊ. हे डाळ आपण गंजामध्ये टाकून घेतली, कारण आपल्याला चुलीवरची पुरणपोळी करायची आहे. आता हे डाळ मांडली, हे चुलीवर आता चांगली शिजू द्यायची. आता विस्तव पण चांगला झाला आहे, चुलीवर गंज मांडला पुरणपोळी शिजवासाठी. आता ही पुरणपोळी आपली डाळ शिजत आहे चुलीवर. आता याला डाळीला 10 ते 20 मिनिट चांगली शिजू द्यायची. नंतर आपण डाळ शिजली का नाही तर बघून घेऊ. तर मंडळी, आपली डाळ शिजली की नाही तर आपण बघून घेऊ. डाळ छान शिजली आहे, डाळ आपली छान शिजली आहे, बघून घ्या, छान डाळ शिजली. आता त्यामध्ये आपण साखर टाकून देऊ. आता हे साखर टाकली आहे यामध्ये. आता ह्या साखरीला 5 मिनिट शिजू द्यायची चांगली डाळीमध्ये, झाकण ठेवून देऊ. तर मंडळी, आपण आता ही पुरण आपली साखर टाकून झाली, शिजत आहे चांगलं छान. त्याच्यामध्ये आता आपण लवंग विलायची टाकून घेऊ. हे लवंग विलायची टाकून घ्यायची आहे आपल्याला. पहिले हे डोड्याचा कट्ट काढून घ्यायचं, कारण आपल्याला चुलीवरची पुरणपोळी खायची आहे. आज आमच्या म्हाताऱ्याची इच्छा झाली पुरणपोळी खायची, तर आज चुलीवर आपण पुरण मांडलं आणि आता हे डाळ शिजत आहे साखर टाकून. त्यामध्ये आता आपण लवंग विलायची टाकून घेऊ. या डोड्याचे कट्टे काढून घ्यायचे आहे पहिले, कारण कट्ट एखादी जर त्याच्यामध्ये गेलं तर आपल्याला विलायचीचे कट्टे काढून घ्यायचे आहे. जर एखादी कट्टा आपल्या पुरणाच्या पोळीमध्ये गेला तर आपल्या दाताला रुततं आणि ते चांगलं लागत नाही. त्यामुळे आहे ना चांगले कट्टे काढून घ्यायचे आहे आपल्याला डोड्याचे. तर हे आपले आता विलायची काढून झाली आहे, आता बारीक करून घेऊया. लवंग आणि विलायची छान बारीक करून घ्यायची आहे आपल्याला खलामध्ये.
पुरणामध्ये टाकासाठी लवंग विलायची पाहिजे तरच स्वाद चांगला येतो आणि खायला पण चांगली लागते. आणि चुलीवरची पुरणपोळी एकदमच चांगली लागते खायला. तर मंडळी, हे लवंग विलायची आपली चांगली छान बारीक झाली आहे. आता आपण या पुरणाच्या डाळीमध्ये टाकून घेऊ. आता डाळ साखर टाकूनही आपली पुरण तयार झाला आहे. आणि हे लवंग विलायची पण टाकली आपण त्यामध्ये. आता चांगली फिरवून घेऊ आणि थोडं पुन्हा होऊ देऊ यामध्ये, कारण साखरेचं पाणी सुटत असते. थोडं होऊ द्या अजून. तर आपली डाळ तयार झाली मंडळी. आता पहा आपली किती छान डाळ तयार झाली चुलीवर साखर टाकून मस्त पाक बनला आहे या डाळीचा. आता हे आपण उचलून घ्यायचं खाली, आपण थंड होऊ द्यायसाठी. आता याला थोडं थंड होऊ द्यायचं, नंतर मग पाट्यावर बारीक करायचं. आपलं पुरण आता आपण पाट्यावर वाटून घेतलं आहे. पुरण आपलं आता तयार झालं वाटून. आता आपण पुरणाच्या पोळ्या करून घेऊ. आता हे आपण मैदा भिजवून घेतला पुरणाच्या पोळ्या करासाठी. आता हे पुरणपोळी आपण लाटून घ्यायची आहे आपल्याला, कारण आमच्या म्हाताऱ्याला पुरणाची पोळी लय आवडते, म्हणून आपण चुलीवर शिजवून घेतली, पाट्यावर वाटून घेतली. आता आपण पुरणाची पोळी बनवून घेऊ. हां मंडळी, आपली पाती लाटून झाली आहे. आपण आता पुरणपोळी टाकून घेऊ. यामध्ये पुरणाचा लादा टाकून घ्यायचा आहे डाळ हे. आता हे तेल आपण तव्यामध्ये टाकूनच घेतलं पहिले, गरम झालं आहे. आता ही पोळी आपण टाकून घ्यायची आहे तव्यावर. तर मंडळी, आपली पुरणपोळी आता तव्यावर शिजली आहे. आता याला चांगली पकू द्यायची थोडीशी. आता तयार झाली आपली पुरणपोळी, आपण काढून घेऊ.
तर मंडळी आपली पुरणपोळी तयार झाली. आता हे पुरणपोळी आपण म्हाताऱ्याला द्यायची आहे आपल्याला खायला आणि तुम्ही पण खायला या आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.